नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आपण आज लाडक्या बहीण योजनेबद्दल, मुख्यमंत्री लाडकी बहीण जो योजना आहे त्या योजनेबद्दल आज नवीन एक अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण इथं बघत आहोत की माननीय मंत्री आदिती तटकरे यांनी जे ट्विट केलेलं आहे त्याच्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार जे काही अपात्र ठरणाऱ्या महिला असतील त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. ही सर्वात मोठी अपडेट जी आहे ते लाडक्या बहीण योजनेची याच्यामध्ये आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत. तर अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे वितरण खालीलप्रमाणे असणार आहे. तर जे अपात्र जे महिला करण्यात आलेल्या आहेत त्या महिलांचे कारणं जे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये दिलेले की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांनी 3,20,000 महिलांनी या योजनेकरिता अर्ज केले होते. ते 3,20,000 महिला जे आहेत ते आज अपात्र करण्यात आलेले आहेत या वरच्या जे काही दोन शासन निर्णय आहेत त्या शासन निर्णयाच्या आधारे. वय वर्षे 65पेक्षा जास्त असलेल्या महिला ज्या 1,10,000 होत्या त्यासुद्धा आता अपात्र जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेने या योजनेतून मागं घेणाऱ्या महिला 1,60,000 आहेत. ठीक आहे. तर जवळजवळ एकूण अपात्र महिला ज्या आहेत ते 5 लाख महिला ह्या योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत किंवा काही ज्या 1,60,000 महिला आहेत ते स्वइच्छेने या योजनेतून जे आहेत ते बाहेर पडलेले आहेत. म्हणून आपण याच्यामध्ये बघू शकतो की एकूण महिला ज्या आहेत ते 5 लाख महिला आपण याच्यामध्ये अपात्र करण्यात आलेल्या आहेत. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे आणि लवकरच शासन जे आहे ते लाडक्या बहीण योजनेचा पुढील जो टप्पा आहे तो देणार आहे. परंतु तत्पूर्वी ही जी महत्त्वाची एक अपडेट लाडक्या बहीण योजनेबद्दलची आहे, त्यांचं एक दुसरं ट्विटसुद्धा याच्यामध्ये आपण बघू शकतो की दुसरं ट्विट आहे, ठीक आहे, की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दिलेले जे लाभ आहेत ते परत घेतल्या जाणार नाहीत. म्हणजे ह्या जे काही अपात्र महिला आहेत, जे 5 लाख अपात्र महिला आहेत ज्यांना आता अपात्र करण्यात आलेलं आहे आणि पुढचा जो टप्पा आहे तो मिळणार नाही, तर अशा महिलांचे जे दिलेले लाभ आहेत, ज्यांना पैसे मिळालेले आहेत त्यांचे पैसे परत घेतले जाणार नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. ठीक आहे, त्यांना जानेवारी महिन्यापासून जो आहे तो वितरित केला जाणार नाही. तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्याच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्याच्या बँक खात्यातून आतापर्यंत म्हणजे जुलै 2024 ते डिसेंबर 2024पर्यंत देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही. अशा प्रकारचं ट्विट जे आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात. सर्व लाडक्या बहिणी जे आहेत त्या सर्वांना हा नवीन मोठा अपडेट आहे. 5 लाख महिला ज्या आहेत त्या योजनेमधून अपात्र झालेल्या आहेत. तर मित्रांनो, ही होती आपल्या लाडक्या बहीण योजनेची नवीन अपडेट. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवनवीन व्हिडिओ याच लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातले नवीन काही अपडेट्स घेत येऊ आपण येणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.